मला या गावामध्ये जाणवलेली एक अतिशय चांगली गोष्ट आणि जे मी तुमच्या सगळ्यांचं कौतुक करतो की इथं सत्ताधारी आणि विरोधक दोन्ही समोरासमोर आहेत, दोन्हीही लोकशाहीप्रमाणे मतं मांडतायत. तुम्ही खरंच सगळे चांगले आहात, हे लोकशाही टिकून ठेवा. मी जरी मुंबईला असलो, माझं गाव माण तालुक्यामध्ये आहे. आमच्या मान खटावमध्ये जी गुंडगिरी आहे ते सध्या म्हणजे तालिबानी टोळ्या जसे असतात तसे तो आमचा आमदार जयकुमार गोरे गुंड आहे आणि त्याचे कार्यकर्ते धमक्या देतात रोज. मला तुम्हाला सांगतो, रात्री तर मला रात्रीसुद्धा थांबा, नाही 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 थांबा थांबा थांबा,
मग हे तरी तसंच असतं ना, इथं तसंच आहे.
थांबा आता 2 मिनिटं बोला.
माझ्याकडे
आता काय बोलू नका,
थांबा
पुरावा आहे,
नाही नाही नाही
आता बोला.
पुरावा आहे माझ्याकडे.
असू द्या, थांबा थांबा, किमान ऐका, नाही नाही थांबा थांबा, मला बोलू द्या तरी, अहो माझं बोलणं पूर्ण.
थांबा, बोला. ऐका साहेब.
मला वाटतं असं असलं तरी थोडेसे कार्यकर्ते तसे आगाऊपणा करत असतील, पण शहाजी बापू तसं सांगत असतील असं मला वाटत नाही, कारण इथं एवढे हां हां तर ते तसं, पण आमच्याकडं हां तर काही कार्यकर्ते विचित्र असतात, हां हां तर कार्यकर्ते तसे असतील, हां तसं आमच्याकडे स्वतः आमचा माण तालुक्याचा आमदारच गुंड आहे, त्याने इतक्या जमिनी हडपले.
नाही, बापू वैयक्तिक चांगला आहे, बापूंचा काय विषय नाही काय. पण इथलं तुम्ही म्हणताय ना कार्यकर्ते, कार्यकर्त्याबद्दल मी सांगतो लगेच 2 मिनिटात. कार्यकर्ते तुम्ही म्हणता गुंडगिरीच आहेत हो. हा, ते आता ते तिकडला विषय वेगळा.
मी आज एक प्रकरण काढले, तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर बघा, 700 कोटी 700 एकर जमीन त्या माणसाने हडपलेली आहे आणि इतका भयानक कारभार आहे की आम्हाला आता आमचे लोक तर तालुक्यातले म्हणायला लागले की आम्हाला लाज वाटायला लागली की हा आमचा आमदार आहे असं सांगायला. तर त्याच्यामुळं हां
कसं आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचू देत नाही हो कोण. बापू वैयक्तिक चांगला आहे ना, त्यांच्यापाशी पोहोचलं तर विषय राहत नाही ना.
साहेब थांबा थांबा, माझं बघा आता तुम्ही सांगू ऐका, तुम्ही टीव्ही चॅनलवाले ही एक तुमची अशी चूक आहे.
तर हो तर हां तर मला
तुम्ही आज Sangola तालुक्यात येऊन बोलताय, आज Sangola तालुक्यात तुमच्या मुलाखत चालू आहे आणि तुम्ही Man Khatav सांगताय.
नाही शेजारचं सांगतोय ना,
नाही नाही, ऐकून घ्या. ही जी तुमच्या टोकीचा टीव्ही चॅनलवाली तुम्ही आहे, ही टीव्ही चॅनल करून लोकशाही बिघडवायला लागला. थांबा, ऐकून ऐकून थांबा, ठीक आहे, माझं ऐकून घ्या, माझं ऐकून घ्या.
अहो उलट मी लोकशाहीचं कौतुक करतोय. नाही नाही कौतुक करतोय, हा नाही नाही मी उलट कौतुक करतोय.
लोकशाही ही तुम्ही चॅनलला दाखवा, तुम्ही ह्याच्यातून एक कट पॉईंट करू नका.
हा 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 हो हा हा तुम्ही
तुम्ही Sangola तालुक्यात मुलाखत चालू आहे, एका जबाबदार आमदारच्या गावात आहे.
हा हा नाही नाही अहो आमच्या हा हा नाही नाही तुम्ही नाही नाही तुम्ही जयकुमार गोरेचे चाहते वाटतं, नाही तुम्हाला त्यांची गुंडगिरी आवडते वाटतं, असं कसं?
तुम्ही जयकुमार गोरे, इथं जयकुमार गोरेचा प्रश्न मांडायचाच काय? नाही नाही, ही भाजपच्या ऐकून घ्या.
मी उलट कौतुक करतोय तुमचं.
दबा दबा नाही, थांबा, पाटील बोला की.
नाही नाही मी तुमचं कौतुक करतोय, नाही नाही मी तुमचं कौतुक करतोय की तुम्ही लोकशाही पाळताय, तर
नाही नाही दबा, नाही नाही, ऐकून घ्या.
आम्हाला काय
तुम्हाला काय म्हणजे तुम्ही उलट दाखवून देताय की नाही नाही आम्ही बी
नाही नाही
मुद्दा ऐका, मुद्दा ऐका,
दादागिरी करू शकतो.
नाही नाही, ही
थांबा थांबा थांबा, मुद्दा ऐका.
नाही नाही तुम्ही दाखवू
तुमची
तुम्ही मुलाखतीला कुठे आलाय?
शकता की आम्ही दादागिरी करू शकतो.
Sangola तालुक्यात
चुकीच्या काय तर बातम्या पसरवू नका.
अहो
आणि माण तालुक्यात इथं बोलू नका.
मान तालुक्यात काय बोलायचं?
म्हणजे तुमच्या आमदाराची मुंबईत मुलाखत घेतलेली चालणार नाही,
तसं नाही,
जयकुमार गोरे भाजपचा
मुंबईत मुलाखत घेतलेली चालणार नाही.
जी भ्रष्टाचारी आहे काय आहे ते इथं इथले मिसगाईड करू नका जनतेत.
नाही नाही हा अहो कुठेही बोलू शकतो, लोकांच्या प्रतिक्रिया घेऊ शकतो.
काय बोला, आमच्यात मांडून आमच्या गावात.
आम्हाला तिथं बोलता येत नाही म्हणून इथं बोलतोय शेजारी येऊन.
तुम्ही पत्रकार आहे,
जनतेची दिशाभूल करू नका.
आम्हाला तिथला आमदार बोलू देत नाही म्हणून इथं येऊन बोलतोय.
तुम्ही पत्रकार आहे, तुम्ही बोलू देत नाही
बोलू देत नाही, तुम्ही बघा ना युट्यूबला.
फोन करू आपण, चला
हा तुम्ही हा हा करा करा फोन, करा फोन, हो हो
आम्ही येतो कुठल्या गावात येऊ? मान तालुक्यात आम्ही येतो. आम्ही कुठल्या तालुक्यात? चला देवापूरमध्ये येऊ, कुठे येऊ?
थांबा थांबा, लावा.
करा, लावा फोन, लावा फोन. हा त्यांची मुलाखत मी मागतोय ते देत नाहीत.
हा, कुठे येऊ देऊ? कुठल्या तर तुम्ही, आम्ही येतो,
लावा म्हणा, ते तुषार खरात मुलाखत मागतायत तुमची, लावा फोन.
आम्ही येतोय तुम्हाला मान तालुक्यात कुठल्या गावात यायचं आम्ही इथून, तुम्ही
चला
आम्ही तुमच्या जागी येतो की.
ओपन बोला.
चालेल चालेल, आमदारांकडे चला ना घेऊन.
ही लोकशाही, तुम्ही पत्रकार
थांबा 2 मिनिटं.
अहो
बंधू,
तालुका
आमदारांकडे चला ना.
तुम्ही पत्रकार बंधू
भाजपचा तालुका अध्यक्षाला फोन लावलाय,
हो हो
लोकशाही बिघडू नका,
तुम्हाला 2 मिनिटात फोन लावतो.
हो चालेल चालेल.
कोणतरी वंतरायला देऊ नका, कोणाला तर वाईट म्हणून फिरू नका,
हा चल हो
हा, भडकू नका. कसं आहे माहिती आहे का,
भडकू नका तुम्ही.
हा, अहो त्या मुलाखत द्या ना.
तुम्ही कार्य चांगला देते देते 2च मिनिटं.
हा, मी मुलाखत द्या म्हणून मागतोय, ते मुलाखत देत नाहीत आमदार.
तुमचं कार्य
तुम्हाला मान तालुक्यातल्या कुठल्या गावातली कार्यकर्ते मुलाखत पाहिजे देतो आम्ही.
कार्यकर्त्याची नाही, आमदाराची पाहिजे मला.
देणार की
पत्रकार बंधूंनो, तुम्हाला विनंती आहे, लोकशाही बिघडवू नका.
काय? हा हा अहो
कोणाला कुठल्या नेत्याला नाव ठेवून
तुम्ही बरं का साहेब, Sangola तालुक्यात फिरा,
हा हा हा
गोरगरिबाला त्रास होईल असं काय भडकू नये.
आमच्यासारख्या गावात या, शहाजी बापूचं कार्य कसं आहे ते
हा हा हो, मग मी घेतलं
एका आमदाराच्या गावात
या या माझ्या
ना ऐकून.
येऊन
महिममध्ये या.
बर बर,
करू नका. कुणाला फोन करून
तुम्हाला किती कोटीची कामं दाखवले ते बरं का,
तुम्हाला काय वाटतं आम्ही लोकशाही बिघडवतोय का?
नाही नाही, अजिबात नाही.
किती कोटीची बरं का,
म्हणजे हा
ऐका, तुम्हाला तो अधिकार आहे
किती कोटीची कामं केली बापून दाखवतो तुम्हाला.
हो
अधिकार आहे की
लोकशाहीचा
हा
तुमचा अधिकार मान तालुक्यात मान तालुक्यात बोला,
आणि तुम्हाला
हा
सांगोल्यात सांगोल्यात बोला,
महाराष्ट्रात काय देशात कुठेही तुम्ही हे करू शकताय.
बरोबर
त्यामुळं वै चिकमहूद, मान, Sangola, सोलापूर असं काय नाही.
हा
तुम्ही कुठल्याही भागातला प्रश्न तुम्ही कुठल्याही नागरिकाला विचारू शकता, त्याच्याबद्दल माझं काय दुमत नाही.
बरोबर बरोबर आणि बरोबर आता हा मी उलट इथलं
विचारा.
तो तुम्हाला अधिकार आहे आणि नागरिकांना बी अधिकार आहे.
हा हो
तुमचा अधिकार आहे.
मला सांगा एक मिनिट, आपण या भारत देशात राहतोय, बरोबर आहे?
हा बोलू दे त्यांचं. हो बरोबर
मला माझ्या देशाबद्दल प्रेम आहे.
बरोबर
माझ्या ह्या देशातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातला प्रश्न मला विचारायचा अधिकार दिलाय का नाही लोकशाहीनं बाबासाहेबांनी?
बरोबर
मग तो हाणून पाडायची काहीच गरज नाही.
बरोबर.
मान तालुक्यात त्यांनी काय विकास कामं केले तुम्हाला माहिती आहे का?
तर ऐका ना,
काय केले ते
आता थांब
नाही नाही, ऐका, मान
गोरेन काय कामं केलेत काय माहिती आहे?
बघा ऐका,
तालुका
Sangola तालुक्यातल्या माणसांना काय माहिती आहे?
नाही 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 अहो थांबा, हा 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 हा
हा महाराष्ट्रात आहे, देशात आहे, तो देशाच्या बाहेरचा मान नाही ना, तो ही
हो
आमचा प्रश्न एक आहे.
आपला आहे, सगळ्यांचा आहे ना.
हो, आणि शेजारचा इथं
हा, आणि
हो हो,
हा तर कॅमेरामध्ये येत आहे तुम्ही.
तो माढा
तुम्ही म्हणता शेजारचा आहे, आम्ही शेजारच्या एखाद्या पत्रकाराला जाऊन भेटू का आणि विचारू का प्रश्न?
माढा मतदारसंघात येतोय तो विषय साहेब, माढा मतदारसंघात आहे तो आपल्या मतदारसंघातलाच भाग आहे ना, तो
हो, विचारा. नाही तसं विचारू शकत नाही.
Sangola तालुक्यातली जनता काय गेली नाही सर्वे करायला मान तालुक्याचा.
काय बाहेरच्या बी नाही. माढा ही माढा मतदारसंघातच मान येतो.
हो साहेब ऐका, Sangola तालुक्यातली जनता मान तालुक्याचा सर्वे करायला गेली नाही, काय काम केलेत ते?
हा बरं बरं, नाही नाही, मग आता तुम्ही, मी तुमच्या आमदारांना मुंबई
हॅलो, एक मिनिट.
साहेब मी काय म्हणतो,
कार्यालयामध्ये मुलाखत घेतो म्हणून तर
100%
काय झालंय,
तुम्ही खुश नाही नाही खुश झाला,
बोलवून घ्या की मुलाखत घ्या की तुम्ही.
विषय जरा निगेटिव्ह बोलतोय.
परंतु मी इथं मानचा उल्लेख केल्यानंतर म्हणजे आम्ही मुंबई
मानचं करायचं नाही,
मग
आम्हाला
मुंबई हा हा
Sangola आला तर सांगोलच बोला ना तुम्ही.
ऐकून घ्या, आम्हाला.
आमदार साहेब एक मिनिट, हो का, अध्यक्षाला लावलेला फोन आहे, बोला त्यांच्याशी.
तर हा हा हॅलो हा हॅलो, नाव काय साहेब तुमचं? हा नमस्कार साहेब, नाव काय आपलं?
थांबा, लगेच अध्यक्ष.
माने साहेब, मी पत्रकार तुषार खरात बोलतोय. मी आमदार महोदयांची मला मुलाखत हवी आहे असं मी अगदी काल चंद्रशेखर बावनकुळेंनाही विनंती केली होती. तर मी आता इथं आल्यानंतर आपली चर्चा सुरू झाली. मी Sangola मतदारसंघात आलो आहे रिपोर्टिंगला, तर ते बोलले की तुम्हाला कोणाची मुलाखत मिळू शकते. तर मी म्हणलं मला मान तालुक्यातली कोणाची मुलाखत तुम्हाला आम्ही घेऊन देतो. तर मी म्हणलं मला आमदार महोदयांची मुलाखत पाहिजे तर घेऊन द्या. तर मग त्यांनी तुम्हाला फोन लावला आहे, जर तुम्ही मला मुलाखत मिळवून देत असाल तर तुमचा आभार राहील. अहो कॅमेरा, हॅलो,
तुम्ही भ्रष्टाचारी आमदार आहे म्हणताय हो.
हां थांबा, हॅलो, ते ह्यांनाही माहिती आहे. हा तर तेवढं जरा मिळवून द्याल का मला मुलाखत? बर ठीक आहे. हां हां, विचारून सांगा. हां विचारून सांगतो मला.
चालतंय, ठीक.